मंत्री असं म्हणतात की मार्चमध्ये तुमचा 1,500 मानधन वाढला होता, तर आता आता तुमचा संप केला तरीही आम्ही तुमचं मानधन वाढवू शकत नाही. माननीय मंत्र्यांना माझं स्पष्ट निवेदन असं असेल की 1,500 ही जर तुम्हाला मोठी रक्कम वाटत असेल तर 10,000त तुम्ही संसार चालवून दाखवावा की अंगणवाडी सेविका 5,500 रुपयात संसार कसा चालवते ते. कारण की आम्हाला एक तर आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला खूप कमी मानधनात राबवलं जातं आणि शासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही मानधन वाढ दिली होती, पण मानधन वाढ 100% दिली नव्हती ना 50% दिली, 25% पण जेमतेम आम्हाला 1,500 रुपये वाढवले होते आणि 20% 1,500 म्हणजे आमच्या एकूण मानधनाचे 20% आम्हाला रक्कम वाढवली होती आणि ही रक्कम अतिशय तुटपुंजी आहे. तर त्यामुळे आमचं ह्याच्या विरोधात तीव्र आंदोलन असणार आहे की आम्हाला ही वाढ बिलकुल मान्य नाही आहे, कारण आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा आणि आम्हाला किमान वेतन लागू करावे, ही आमची मागणी आहे.
देश.